लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्रातील अथवा इतर राज्यातील कुठल्याही शहरात दरड कोसळल्याच्या, भूस्खलन झाल्याच्या घटना घडल्यानंतर नाशिकमधील काझीगढीचा प्रश्न ऐरणीवर येतो. आतापर्यंत काझीगढीवर पावसाळ्यात गडीचा काही भाग खचल्याच्या, घराच्या भिंती कोसळल्याच्या घटना घडलेल्या आहेत. दरम्यान नाशिक शहरात शुक्रवार ते रविवार दरम्यान मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे काझीगढीवरील एक घर कोसळलेले असून काही घरांच्या जमिनींना तडे गेलेले आहेत. दरम्यान पावसाळा सुरू झाल्यानंतर मनपा प्रशासनाकडून काझीगढीच्या रहिवाशांना घरे सोडण्याच्या नोटिसा बजावल्या जातात. मात्र स्थानिक नागरिक या नोटिसांकडे सपशेल दुर्लक्ष करतात, तर नोटिसा पाठवल्याचे सोपस्कार केलेले मनपा प्रशासन कारवाई करण्याच्या भानगडीतच पडत नाही. दरम्यान खचलेल्या काझीगढीत एखादी दुर्घटना घडल्यानंतर प्रशासन आणि रहिवाशी जागे होणार का, असा देखील सवाल उपस्थित केला जातोय. त्याचबरोबर खचलेल्या काझीगढीत राहणारे कुटुंबीय देखील घर सोडत नसल्यानं प्रशासन देखील कोंडीत सापडलंय. दरम्यान सोमवारी काझीगढीतील घर कोसळल्याच्या घटनेत कुठलीही जीवित अथवा वित्तहानी झाली नाही. मात्र संभाव्य धोका टाळण्यासाठी काझीगढीतील रहिवाशांनी वेळी सावध व्हावं, हेही तितकंच खरं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.